एवढं सगळं सामान आणि एवढी मोठी बॅग, कुठे फिरायला जात आहे का? तर नाही हो, हा व्हिडिओ तुमच्यासोबत बरेच दिवसांपासून शेअर करायचा होता, म्हटलं आज करूनच टाकूया. तर हा व्हिडिओ तुम्हाला हे बॅग कशाची आहे आणि ही कशाची तयारी चालू आहे हे सर्व सांगायचं असेल, ऐकायचं असेल तर चला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट नक्की करत जा. ठीक आहे, तर आता चला सुरुवातीपासून सुरू करू. सकाळी छान रेडी होत होती, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाली आणि रेडी होतच होती तर बाहेरनं आवाज आला, म्हणजेच गाडीचा. मला माहिती नव्हतं हे कुठेतरी बाहेर गेले होते. हे येताना दिसलं, तर बघितलं एवढ्या क्युरिओसिटीनं तर हाती काहीतरी सामान दिसलं, म्हणजेच पार्सल आणलं होतं. पार्सल कशाचं होतं तर आधी तर क्युरिओसिटी होती की भाजीपाला काही असेल, पण जेव्हा उघडून बघितलं ना तेवढं एवढं हसू आलं. म्हटलं बऱ्याच दिवसापासून खूप इच्छा होत होती माझी की बाहेरचा छान नाश्ता करायचा, माझीच नाही तर आईंची पण होती. म्हणून हे बाहेर गेले होते सकाळीच आज आणि त्यांनी छान हे आलू बोंडे, म्हणजे आमच्याकडे याला आलू बोंडे म्हणतात बरं, तुमच्याकडे बहुतेक आलू वडा किंवा आलू बोंडे असे नावं आहेत. तर हे आलू बोंडे आहे आमच्या अमरावतीकरांसाठी. त्यांनी आलू बोंडे सोबतच इतका छान रस्सा आणला होता, गरम गरम होता. मला माहीतच नव्हतं की ह्या आणायला गेले आहेत म्हणून. सकाळीच घेऊन पण आले होते. आणि हे जिथनं आणले ना तिथे असं आहे की सकाळीच जावं लागतं, खूप गर्दी राहते तिथे, आधीच नंबर लावून ठेवावा लागतो तेव्हा कुठं वेळेवर मिळतात. यांनी कॅन तर उघडून दिली आणि इतका छान तर्रीचा रश्श्याचा वास येत होता, इतकं मस्त वाटत होतं ते पाहून, इतकी क्रेविंग होत होती खायची का बस. मी तर माझा छान नाश्ता एन्जॉय केला. तर हे तुम्हाला माहिती असेल अमरावतीकरांना की गड्ड्यातले आलूबोंडे म्हणतात, म्हणजेच जे शॉप आहे ते थोडं खाली आहे, उतारात आहे, म्हणून त्याला सगळं अमरावतीमध्ये गड्ड्यातले आलूबोंडे म्हणतात. त्यांनी आणले होते आणि तिथे सकाळी जावं लागते बरं, बाकी वेळेस ते अवेलेबल जास्त राहत नाही, म्हणून हे सकाळीच गेले होते. कारण हे अराऊंड आम्ही 8:30-9ला त्यांनी घेऊन आले होते. छान सगळ्यांनी बसून नाश्ता एन्जॉय केला आणि मीही. आता हा व्हिडिओ जो मी तुमच्यासोबत शेअर करते आहे हा मला बऱ्याच दिवसांपासून करायचा होता. हा व्हिडिओ आहे माझ्या प्रेग्नेन्सीसाठी नेणाऱ्या सामानांचा, म्हणजेच तुमच्या प्रेग्नेन्सीमध्ये तुम्हाला हॉस्पिटल बॅग भरायची असेल तर कुठलं सामान घ्यायचं. मी तर माझ्यासाठी जे जे सामान घ्यायचं होतं ते मी तुमच्यासोबत शेअर करतच आहे, त्यानुसार तुम्हीही स्वतःच्या काही गोष्टी ॲड करू शकता. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासोबत माझी जर्नी खूप सुंदर होत आहे आणि आता आपली यूट्यूब फॅमिली पण मोठी होत आहे, म्हणजेच माझे 500 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले, त्यासाठी तुमचे खूप खूप thank you. आणि असेच छान सपोर्ट करत राहा, माझ्या व्हिडिओला लाईक करत राहा, कमेंट करा आणि माझ्या आणि तुमच्यासोबतचं नातं हे नेहमी असंच छान फुलत राहू द्या. अशी काहीशी होती आजची पूजा. आज छान फुलं वगैरे मिळाले होते. आई सकाळी जातात फिरायला, त्यामुळे इतके सुंदर फुलं मिळतात. काही बाहेरचे पण जास्त फुलं घरचेच राहतात, त्यामुळे ते घरचे असल्यानंतर तर अजूनच जास्त सुंदर दिसते पूजा. आणि तेवढीच त्या झाडांची सोय पण करावी लागते म्हटलं, जेवढी सोय केली तेवढे छान फुलंही मिळतात. आता ह्या सगळा पसारा मी आधीच बेडवरती काढून ठेवला होता.
दोन्ही बाजूने एवढा जास्त पसारा बघून ना सकाळपासनं चिडचिड होत होती. म्हटलं चला आज भरूनच घेऊया. काही आधी माझे कपडे घेतले होते आणि याच्या आधी मी ऑलरेडी एक स्वतःसाठी बेडशीट टाकून ठेवली होती. म्हणजे तुम्हाला जर वरती अंगावर घ्यायला मग किंवा खाली टाकायला बेडशीट लागतेच. टॉवेल, माझा स्वतःचा स्वेटर आणि एक दोन फिटिंगचे ड्रेस, टॉप, मॅटर्निटी ड्रेस जे आपल्याला ऑनलाईन अवेलेबल मिळतात इझिली. आणि ह्या जे काही तुम्ही बघत आहेत ना, ह्या तालग्या आहेत. आता आमच्याकडे याला तालग्या म्हणतात, बऱ्याच ठिकाणी याला गोधडी पण म्हणतात, ज्या छोट्या छोट्या असतात बाळांसाठी. आणि ह्या आम्ही घरी बनवल्या होत्या. याचा फायदा असा, विकतही मिळतात, विकतच्याही होत्या, पण ह्या अशा याच्यासाठी का ह्याच्यावरती बाळाला आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित घेता येतं, कारण ह्या थोड्या कडक राहतात आणि वरचा कपडा सॉफ्ट असल्यामुळे बाळालाही हार्श होत नाही. त्यामुळे ह्या काही गोधड्याही मी घेतल्या होत्या. त्यानंतर दोन छान छोटे असे सॉफ्ट कपडे घेतले होते. तर ते ओढणी कपडे म्हणू शकता तुम्ही, ज्यांना ऑलरेडी वॉश करून घेतलं होतं छान डेटॉलच्या पाण्यानं. आणि हा बाळाचा टॉवेल होता. जेव्हा आपण डिलिव्हरीनंतर बाळ तुमच्या जवळ देतं तेव्हा तुम्हाला असे काहीसे कपडे मागतात आणि हे मला वर ठेवायचे होते बरं वरतीच. जेव्हा ही बॅग ओपन करेल इमर्जन्सीमध्ये तेव्हा हे वरतीच मिळेल. काळा कपडा आमच्याकडे ठेवतात की जेव्हा कोणी बघायला येतं किंवा काही, तर थोडं दृष्ट नको लागायला म्हणून. असं काही नाही बरं, तुमच्याकडे नसेल तर काय तुम्ही ठेवू नका, पण माझ्याकडे चालतं. माझ्यासाठी मी छोटासा टॉवेल पण सोबत घेतला होता आणि बाळाचंही सामान होतं. बाळासाठी मी बाकी गोष्टी अशा आणल्या होत्या की जसं डेटॉल झालं, सॅनिटायझर, हँडवॉश आणि सोबत विक्स वगैरे, मॉइश्चरायझर. हे तुमच्यासाठी तर पाहिजेच, पण हे बाळालाही पाहिजे, हे यूज करायचंच आहे. आणि आता तर सॅनिटायझर मस्ट आहे बरं, सोबत घेऊनच जायचं. हे रेक्झिन तुम्ही बघितलीच आहे, कारण या आधीच मी याचा एक छोटा व्हिडिओ टाकला होता आणि मी जास्तीत जास्त हे ऑनलाईन बोलावलं आहे. हे रेक्झिन पण आम्ही ऑनलाईन बोलावली होती. मी बऱ्याच असे बाळासाठी न्यायचे ड्रेस वगैरे सगळं ऑनलाईन बोलावलं, पण ते आल्यानंतर ऑलरेडी छान डेटॉलच्या पाण्यानं धुवून घेतलं आहे, नंतर त्याला पॅक केलं. छोटे छोटे नॅपकिन्स असे जे आपल्याला बाळ झाल्यानंतर बरेचदा शी करतं, उलटी करतं किंवा तुमच्या जवळ राहतं, तुम्हाला हात तोंड पुसायला हवे राहतात, त्यासाठी हे छोटे मी नॅपकिन बोलावले होते जे खूप सॉफ्ट होते आणि तेही धुवून घेतले होते. व्यवस्थित सगळे कपडे ऑनलाईन बोलवा किंवा शॉपमधनं आणा. कधीही आधी छान डेटॉलच्या पाण्याने वॉश करून घ्या, कारण ते बाहेरचे राहतात आणि बाळाची सुरुवातीला स्किन खूप सेन्सिटिव्ह राहते, त्याला इन्फेक्शन होऊ शकतं, म्हणून ते आधीच धुवून घ्यायचे. बाळाचे काही कपडे म्हणजेच हे लंगोट झालं, आधी मी स्वेटरही टाकलं होतं छोटंसं, लंगोट टाकली होती, परत त्याचे एक दोन ड्रेस टाकले होते आणि काही क्रंचेस होते म्हणजे हातमोजे पायमोजे छोटे छोटे, तेही ऑनलाईन बोलावले होते. काही सामान शॉपमधूनही आणलं होतं त्याचमध्ये आणि जास्तीत जास्त ऑनलाईनच होतं. ते सर्व भरलं. मग माझ्या कामाचे जे आवश्यक गोष्टी असतात ते म्हणजे एकतर पॅडचं पॉकेट टाकावंच लागतं, पण यामध्ये ना मी पॅन्टीज बोलावल्या होत्या ज्या ऑनलाईन असतात आणि पिरियड पॅन्टीज असतात ज्या खूप छान राहतात, खूप तुमच्या हेल्पफुल राहतात, ज्या व्यवस्थित बसतात. हे ऑप्शनल आहे, ज्यांच्याकडे अवेलेबल नसेल ते आपण पॅडही टाकू शकतो बरं. इतके दिवस वापरायचं नसेल त्यामुळे विसरून नका जाऊ, ते टाका आठवणीने. आणि सोबतच बाळासाठी टिश्यूज आणले होते, म्हणजेच जे बाळाचे वेट टिश्यू असतात पुसायसाठी तेही आणले होते. हे सुरुवातीला लागतं नॉर्मली. सोबत घ्यायसाठी मी छोटं एक पाऊच घेतलं होतं, ज्यामध्ये माझे डेलीच्या यूजच्या गोष्टी होत्या आणि काही मेडिकल प्रोडक्ट पण घेतले होते, जे मी तुम्हाला आधीच सांगितलं, डेटॉल, सॅनिटायझर वगैरे. त्यामध्ये मी माझा ब्रश, पेस्ट, सोबतच क्लचर, हेअर क्लिप ह्या सगळ्या गोष्टी, मॉइश्चरायझर, नंतर आपली लिप केअर, कंगवा, ह्या सर्व गोष्टी एका पर्समध्ये छोट्या टाकून दिल्या पाऊचमध्ये, त्याही आपल्याला हॉस्पिटलमध्ये लागतातच. असा काहीसा माझी बॅग झाली होती आणि बॅग इतकी फुल झाली होती. आता तयारीला लागावंच लागेल, कारण मला 9वा महिना चालू झाला आहे. आणि तुम्हीही पटपट तयारी करून घ्या ज्यांना कोणालाही असेल, कारण कधी इमर्जन्सीमध्ये जावं लागेल हे सांगता येत नाही. त्यामुळे आधी बॅग भरून घेतली आणि सर्व तयारी रेडी करून ठेवली. आता बघू बाळाचं welcome कधी होतं ते, आणि जेव्हाही होईल तेव्हा मी तुमच्यासोबत त्याची अपडेट शेअर करत राहील. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल ना, तर आधी व्हिडिओला नक्की लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणारे प्रत्येक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेल. आणि सगळ्या ह्या जर्नीचे व्हिडिओ बघायचे असेल तर जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं तर सगळ्यात आधी तुम्हाला माझे व्हिडिओ मिळतील आणि आपली जर्नी ही अशी सोबत छान चालू राहील. माझे व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुमच्याकडे असं कोणी आहे का की ज्यांनाही ही इन्फॉर्मेशन आवडली असेल किंवा ज्यांनाही ह्या इन्फॉर्मेशनची गरज असेल, त्यांनाही नक्की शेअर करा बरं. बाय बाय. ही जर्नी अशीच चालू राहू दे आणि माझा व्हिडिओ एन्जॉय करा.